नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी शिवपानंद शेत रस्त्यासाठी दिले तहसीलदारांना निवेदन. पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांचा शेतरस्त्यासाठी चाललेला संघर्ष थांबावा यासाठी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या वतीने चळवळीच्या माध्यमातून राज्यभर सुरू केलेल्या आंदोलनाला राज्यभर मोठा शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत असून जिल्हा तहसील कार्यालयात शेतरस्त्यासंबंधात गांभीर्य निर्माण करत खेडोपाडी गावोगावचे शेतकरी चळवळीत सहभागी होत असून या आंदोलनाला न्यायालयीन प्राप्त झाल्यानंतर प्रशासकीय कार्यालयाकडून शेतकऱ्यांची शेतरस्त्यांसाठी होणारी हेळसांड थांबवण्यासाठी विविध सामाजिक संघटना अन्नदात्याच्या पाठीशी उभे राहत आहे. त्यातच वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नियोजित बैठकीत राज्यव्यापी आंदोलनाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी वैजापूर शिव पानंद शेतरस्ता कृती समितीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर वैजापूर तहसील कार्यालय येथे शेतकऱ्यांनी अतिशय गांधीगिरी मार्गाने प्रशासनाला शेतरस्त्यासंबंधित विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांना गांभीर्याने घेत गावोगावी ग्राम शेतरस्ता समित्या स्थापन करण्याचे निर्देश ग्रामपंचायतींना देत शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या. त्याचबरोबर दर पंधरा दिवसाला शेतरस्त्यांसाठी जनअदालत दिन सुरू करण्याचे आश्वासन दिले. यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर राखत शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीचे वैजापूर तालुका कृती समितीचे भारत सोनवणे पाटील, अनिल सूर्यवंशी, वाल्मिक मगर तसेच शेतकरी रवींद्र मोईन, गणेश लाटणे, भाऊसाहेब मोईन, संजय राजपूत, अनिल तुपे, कल्याण मगर, अनिल सोनवणे, गोकुळ सोनवणे, तुळशीराम मोईन, प्रकाश सूर्यवंशी व वैजापूर तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.